वसंत पंचमी. वसंत पंचमी विद्यादायिनी हंसवाहिनी माँ भगवती तेरे चरणों में झुकाते शीश. हे देवी कृपा कर, हे मैया दे अपना आशीष, सदा रहे अनुकंपा तेरी, ये स रहे सदा प्रवेश. सरस्वती पूजा की हार्दिक शुभकामना. श्वेतांबर है जिसका हंस है वहाँ जिसका वीणा पुराण जो धारण करती, ऐसी माँ शारदा मैं करूँ तेरी भक्ती. वसंत पंचमी. आज वसंत पंचमी. वसंत पंचमीला आपण शारदेचं स्तवन करतो आणि शारदेच्या स्तवनामध्ये आपण काय करतो, तर शारदेच्या स्तवनामध्ये आज एक आपण हंसवाहिनी सरस्वतीच्या, हंसवाहिनी सरस्वतीच्या पदकमली रमते, माझे मन पावन होते, माझे मन पावन होते. मूर्ती साजिरी नयन मनोहर, मूर्ती साजिरी नयन मनोहर, धवल वस्त्र किती शोभे सुंदर, धवल वस्त्र किती शोभे सुंदर, चंद्र ही लाजे उदास अंतर, भारावून जाते, माझे मन पावन होते. हंसवाहिनी सरस्वतीच्या पदकमली रमते, माझे मन पावन होते. वीणा हाती मंजुळवान, वीणा हाती मंजुळवान, श्वेत कमल हे मंगल आसन, हंस तव राजस वाहन, हे वंदन माते, माझे मन पावन होते, माझे मन पावन होते. हंसवाहिनी सरस्वतीच्या, हंसवाहिनी सरस्वतीच्या पदकमली रमते, माझे मन पावन होते, माझे मन पावन होते.
नाव सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर. प्रमिला छंद, Pramila Brahmankar दोन चॅनल आहेत. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. कुठला व्हिडिओ आवडला ते बघा. कुठे कुठे गेले व्हिडिओ ते मला बघू दे. माझे चॅनल तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट बॉक्समध्ये कळवा. आपल्या मित्रमैत्रिणींनाही सांगा. माझे नाव सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर.